श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जून महिन्यात ग्रहांचे मोठे बदल अपेक्षित आहेत तसेच काही नक्षत्र नक्षत्रसुद्धा या महिन्यात जागृत होऊ शकतात यामुळे बारा राशींवर नक्कीच कमी अधिक शुभ अशुभ स्वरूपात प्रभाव येऊन दिसू शकतो महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच एक जूनला मंगळ ग्रह मेष राशीत गोचर करणार आहे तर बारा दिवसांनी शुक्र मिथुन राशीत प्रवेश घेणार आहे चौदा जूनला बुध ग्रह मिथून राशीत गोचर करून स्थिर होतील तर पंधरा जूनला स्वत ग्रहांचे महाराज सूर्य मिथून राशीत येणार आहे तीस जूनपासून शनीच्या बहुप्रतीक्षित वक्री चालीचा आरंभ होईल तर जूनच्या पहिल्याच आठवड्यात म्हणजे सहा जूनला शनी जयंती असणार आहे थोडक्यात जून महिन्यावर शनी महाराजांचे प्रभुत्व असेल असे, असे म्हणायला हरकत नाही याशिवाय अन्य ग्रहांच्या गोचरासह तुमच्या राशीवर नेमका काय व कसा प्रभाव होऊ शकतो हे आता आपण पाहणार आहोत चला तर बघूया मेष ते मीन राशींचे जून महिन्याचे राशी भविष्य त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसाल एक ते तीस जून मराठी राशी भविष्य मेषरास एक जूनला आपल्या स्वामी मंगळ आपल्या राशीत प्रवेश करेल प्रचंड बळ आणि उत्साह देईल हर्षलही एक जूनला ऋषभ राशीत प्रवेश करेल शब्द जपून वापरावे असा इशारा देणारा हा ग्रह बदल आहे हे कायम ध्यानात असू द्या मंगळवार शनीची दृष्टी असल्याने स्वतःवर ताबा ठेवणे शक्य होईल विद्यार्थी वर्गाला बाहेरगावी किंवा परदेशी शिक्षणाची द्वारे उघडी होतील संधीचे सोने करा नोकरी व्यवसायाला रवी आणि शनीची जोड मिळाल्याने कामकाजात गती येईल आत्मविश्वास वाढेल इतरांना योग्य मार्गदर्शन करा हवेतील प्रदूषणामुळे फुफ्फुसाचे आरोग्य बिघडेल वैवाहिक जीवन सुखकर होईल त्यानंतर आहे रास एक जूनला मेष राशीत प्रवेश करेल तर हर्षल मेषेतून वृषभ राशीत प्रवेश करेल महिन्याचा उत्तरार्ध अधिक उत्कर्षकारक ठरेल घाई गडबडीत कोणालाही कोणतेही आश्वासन देऊ नका अनावश्यक खर्च टाळणे अत्यंत गरजेचे आहे शुक्र बुधाच्या सहकार्याने आर्थिक आर्थिकदृष्ट्या लाभ होण्याची शक्यता आहे फक्त पुस्तकी ज्ञानापेक्षा सोबत व्यवहार ज्ञान असणे किती गरजेचे आहे याची प्रचिती येईल विद्यार्थ्यांना नव्या संधी खुणावतील प्रगती करा नोकरी व्यवसायात महत्वाचे निर्णय योग्य पद्धतीने घ्या विवाह उत्सुक मंडळींना मनपसंत जोडीदार मिळण्यास ग्रहमान आहे विवाहित दाम्पत्यांनी भविष्यासाठी पैसे साठवणे गुंतवणे गरजेचे ठरेल त्यानंतर आहे मिथुन रास एक जूनला मेष राशीतील हर्षल ऋषभेद प्रवेश करेल चटकन उलगडा होणार न न होणाऱ्या प्रसंगांना तोंड द्यावे लागेल एक जूनला लाभस्थानात मंगळ प्रवेश करेल त्यामुळे आत्मविश्वास वाढेल चौदा जूनला रवी आणि बुधाचा मिथून राशीत प्रवेश झाल्याने महिन्याचा उत्तरार्ध समाधानकारक असेल मेहनत घेण्याची आणि युक्तिवाद लढवण्याची उमेद वाढेल वर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीपासूनच जोर लावणे आवश्यक आहे नोकरी व्यवसायात कामाचे स्वरूप वा कामाचे ठिकाण बदलण्याचा संभव आहे थोडीफार तडजोड करण्याची तयारी दाखवल्यास आपल्याच हिताची ठरेल नाई प्रेम संबंध बहरतील स्वतःच्या जबाबदारीवर गुंतवणुकीची जोखीम पत्करावी लागेल आरोग्य चांगले राहील त्यानंतर आहे कर्करास एक जूनला मंगळ दशमातील मेष राशीत प्रवेश करेल तर याच दिवशी हर्षल मेषेतून ऋषभेत लाभस्थानात प्रवेश करेल नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने हा मंगळ विशेष फळ देईल हिमतीने सभा गाजवा उत्तम सादरीकरण करा खोचक प्रश्नांना सडेतोड उत्तरे द्या मित्र परिवाराला मदत करा विद्यार्थी वर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीपासून अभ्यासात मन एकाग्र करावे खेळ कला यातही प्रावीण्य मिळवा विवाहित मंडळींनी अतिरिक्त खर्च प्रयत्नपूर्वक टाळावा विवाह उत्सव मुला मुलींनी वधूवर संशोधन करत राहावे मनाजोगता जोडीदार मिळण्यात यश मिळेल परदेशासंबंधित कामे मार्गी लागतील परदेशी जाण्याची संधी देखील मिळेल वायू प्रदूषणामुळे घसा आणि फुफ्फुसे यांचे आरोग्य सांभाळावे त्यानंतर आहे रास एक जूनला हर्षल दशमातील ऋषभ राशीत प्रवेश करेल आणि मंगळ भाग्यस्थानातील मेष राशीत प्रवेश करेल तसेच बुध आणि शुक्राच्या सहाय्याने महत्त्वाचे निर्णय घेताना योग्य पद्धतीने विचारविनिमय करा विद्यार्थी वर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात वर्षाच्या सुरुवातीपासूनच अभ्यासात रस घ्यावा नवे विषय चटकन आत्मसात कराल तंत्रज्ञानाचा खूप चांगला उपयोग होईल नोकरी व्यवसायात गुरुच्या साथीने मोठे प्रश्न आणि समस्या सोडवा वरिष्ठांकडून आपल्या कामाची दखल घेतली जाईल विवाह उत्सुक मंडळींनी प्रयत्न सुरू ठेवावेत विवाहितांना जोडीदाराच्या समंजस्यपणाची साक्ष पटेल गुंतवणूकदारांना भरपूर आर्थिक लाभ होईल हव्यास टाळावा नियमित व्यायामाचे तंत्र सांभाळल्यास आरोग्य चांगले राहील त्यानंतर आहे कन्या रास एक जूनला मंगळ अष्टमातील मेष राशीत प्रवेश करेल उष्माघात फोड कुटकुळ्या यांचा त्रास साधावेल तसेच पोटाचे विकार बळावतील एक जूनला हर्षल वृषभ राशीत म्हणजेच आपल्या भाग्यस्थानात प्रवेश करेल बुध शुक्र याच्या सहयोगाने महत्त्वाचे निर्णय आत्मविश्वासाने घ्या याचा पुढील काळात खूप चांगला उपयोग होईल विद्यार्थीवर्गाला उच्च शिक्षणाच्या नव्या वाट्या खुल्या होतील कष्टाचे चीज होईल नोकरी व्यवसायात बुध शुक्राच्या साथीने आर्थिक परिस्थिती उंचावे मदतीचे वारे वाहतील नव्या जबाबदाऱ्या पेला विवाह उत्सुक मुलामुलींनी वधूवर संशोधन कार्यात विशेष रस घ्यावा विवाहित दाम्पत्यांनी एकमेकांच्या सहाय्याने वैयक्तिक उत्कर्ष साधावा हवेतील प्रदूषणामुळे श्वासनास त्रास होईल त्यानंतर आहे धूळ रास एक जूनला मंगळ सप्तमातील मेष राशीत प्रवेश करेल धैर्य वाढेल अन्यायाविरुद्ध आवाज उठवाल विद्यार्थीवर्गाला अभ्यासातील महत्त्वाचे टप्पे पार करताना विशेष लक्ष केंद्रित करावे लागेल एक जूनला हर्षल अष्टमातील वृषभ राशीत प्रवेश करेल चालू कामात अडथळेही येतील नोकरी व्यवसायातील असे अडथळे दूर करता करता दमछाक होईल पण टक्कर देण्याची हिम्मत मंगळाकडून मिळेल विवाह उत्सुक मंडळींनी घाईघाईने निर्णय घेऊ नये सबुरीने घ्यावे विवाहित मंडळींनी जोडीदारासह थोडे जुळून घ्यावे शब्दाने शब्द वाढवण्यात हशील नाही गुंतवणूकदारांच्या मदतीला भाग्यातील बुध आणि शुक्र असल्याने तोटा होण्यापासून बचाव होईल एकंदरीत तणावपूर्ण वातावरणाचा तब्येतीवर परिणाम दिसेल त्यानंतर आहे वृश्चिक रास एक जूनला हर्षल सप्तम स्थानातील वृषभ राशीत प्रवेश करेल तर त्याच दिवशी मंगळ षष्ठ स्थानातील मेष राशीत प्रवेश करेल दोन्ही ग्रह बलाढ्य आणि मोठे ऊर्जा स्रोत आहे आपल्याला भरपूर ऊर्जा देतील अन्यायाविरुद्ध आवाज उठवाल मोठी चळवळ सुरू कराल विद्यार्थी विद्यार्थीवर्गाला अभ्यासातील तंत्रज्ञानाचे आकलन चटकन होईल भाषा परदेशी भाषा यांच्या अभ्यासात मन रमेल नोकरी व्यवसायात आपण स्वतः पुढाकार घेऊन काही महत्त्वाच्या मुद्द्यांना वाचा फोडावी निर्णय प्रगतिकारक ठरेल विवाह उत्सुक मुलामुलींनी संशोधन कार्यास यश येईल विवाहित मंडळींनी नाते जोपासावे खुलवावे एकमेकांवरील विश्वास दृढ करावा गुंतवणूकदारांनी मोठी मजल मारू नये उष्माघात ताप सर्दी यांचा त्रास सहन करावा लागेल त्यानंतर आहे धनुरास एक जूनला मंगळ आणि हर्षल यांचे राशी बदल होते मंगळ पंचमस्थानातील मेष राशीत प्रवेश करेल हर्षल ष्ठ स्थानातील ऋषभ राशीत प्रवेश करेल आपल्या म्हणण्याला मुद्द्याला आणखी जोर येईल इतरांवर छाप पाळा विद्यार्थीवर्गाने शैक्षणिक वर्षाला सुरुवातीपासूनच शिस्त अंगी बांधवावी आवडीच्या अभ्यासक्रमात विशेष प्रगती कराल शैक्षणिक संस्थांचे पाठबळ मिळेल नोकरी व्यवसायातील आपले निर्णय जास्तीत जास्त लाभदायक ठरतील वरिष्ठांकडून याची चांगली पोचपावती मिळेल विवाहित दाम्पत्यांच्या सहजीवनाचे सूर जुळतील एकमेकांच्या सगळ्या गोष्टी पटल्या नाहीत तरी जुळवून घेणे महत्त्वाचे असते उत्सर्जन संस्थेवर अतिरिक्त ताण येईल वैद्यकीय सल्ला घ्यावा त्यानंतर आहे मकर रास एक जून रोजी हर्षल स्थानातील ऋषभेत प्रवेश करेल अद्ययावत तंत्रज्ञानाच्या शिक्षणासाठी चालना देणारा असा हा राशी बदल असेल एक मे रोजी मंगळ चतुर्थातील मेष राशीत प्रवेश करेल जमीन जुमला मालमत्ता प्रॉपर्टी याबाबतच्या गोष्टींना वृष्टी मिळेल खरेदी विक्रीच्या दृष्टीने नव्या संधी उपलब्ध होतील विद्यार्थीवर्गाने घेतलेले कष्ट फळास येतील मनाजोगता अभ्यासक्रम शिकण्यासाठी प्रवेश मिळेल नोकरी व्यवसायात स्वतःच्या हिमतीच्या जोरावर अडथळे पार करत यशाचे झेंडे फडकावा हार मानणाऱ्यातील आपण नव्हेच कठोर परिश्रम आपल्या रक्तातच भिनलेले आहे विवाह उत्सुक मंडळींना सुयोग्य जोडीदार मिळेल त्यानंतर आहे कुंभरास एक जून रोजी हर्षल चतुर्थातील वृषभ राशीत प्रवेश करेल तसेच मंगळ तृतीय स्थानातील मेष राशीत प्रवेश करेल हिम्मत आणि आत्मविश्वास यांच्या बळावर अनेक कामे यशस्वीपणे पूर्ण कराल साडेसातीमुळे विलंब झाला तरी चिकाटी टिकवून ठेवा विद्यार्थी वर्गाने नव्या शैक्षणिक वर्षात सुरुवातीपासूनच कंबर कसून मेहनत घ्यावी शनी कर्मकारक ग्रह असल्याने मेहनतीचे योग्य फळ देईल नोकरी व्यवसायात आपले मत ठामपणे मांडा हितशत्रूंना दनदनित शह द्या विवाह उत्सुक मंडळींना गुरुचा राशी बदल तितकासा अनुकूल नाही त्यामुळे धीराने घ्यावे विवाहित दाम्पत्यांचे सहजीवन विश्वासाच्या पायावर खुलेल बहरेल घर माल मत्ते संबंधी व्यवहार फलदायी ठरतील ओटी पोटाचा त्रास वाढेल त्यानंतर आहे रास एक जूनला हर्षद तृतीयेतील वृषभ राशीत प्रवेश करेल आपल्यातील धाडस वाढेल नवे करार करताना नियम अटी छुप्या गोष्टी यांचा बारकाईने अभ्यास करावा विद्यार्थ्यांना नव्या शैक्षणिक वर्षात नवा जोश येईल अभ्यासातील शंका वेळच्या वेड़ वेळी दूर कराव्यात पालक शिक्षक मार्गदर्शक आपल्या पाठीशी उभे आहे नोकरी व्यवसायात जुन्या संबंधित व्यक्तींची गाठभेट होईल भावी जीवनात याचा लाभ होईल विवाह उत्सुक मंडळींना सुयोग्य जोडीदाराच्या निवडीसाठी ग्रहबल चांगले आहे विवाहित दाम्पत्यांचे सहजीवन चांगले असे एकमेकांच्या साथीने महत्त्वाचे निर्णय घ्या घराच्या मालमत्तेच्या कागदपत्रांची तपासणी करावी कायदेशीर गोष्टी वेळेत पूर्ण कराव्यात खांदे दंड आणि छाती यांचे आरोग्य जपावे तर मित्रांनो आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा भाग्यवान ठरसा श्री स्वामी समर्थ जे जय स्वामी समर्थ